आपण पाहतो आपल्या जिंतूर तालुक्याला आरोग्य मंत्री पण आहे हा तर आपल्या कामात येईल तुम्ही अवस्था बघा तिथे जनरेटर नाही साधा ते साधा पेशंट तिथं जर गेला तर त्याचा इलाज होत नाही त्याला परभणीला पाठवावं लागतं मग ही अवस्था ह्या लोकांनी करून टाकलेली आहे शहरात मंत्री असो माझी आमदार असो हे दोघं लुटून खाण्याचं काम जिंतूर शहराला के केलेलं के आहे येणाऱ्या दोन तारखेला जिंतूर तिथं तर त्यांना दाखवून देणार देणारे पैशाच्या दोरावर राजकारण चालणार नाही विकासाच्या मुद्द्यावर आणि जे लोक आमच्या सोबत आहे तेच म्हणत नाही की विकासाच्या मुद्द्यावर ते ही निवडणूक झाली पाहिजे कारण पैशाच्या जोरावर काल शहरामध्ये काही विकास झालेला नाही तुम्ही बघू शकता एक पंधरा किलोमीटर वर आपल्याला एंटरी ठरणार तिथं आपल्याला पिण्याच्या पाणीची सोय होऊ शकते पण पन... आपल्या जिंतूर शहरामध्ये दर पंधरा दिवसाच्या नंतर पाणी येते काय करायचे मिळून द्यायला आपण यांना काय करायचे आपण जर बघितलं भामले साहेबांनी म्हणलं आम्ही चार छाडी खाने बांधले चार छाडी खाने तुम्ही कुठे बांधले मला दाखवा मला तर एक दिसतंय पाहिजे मदनी हॉल हे म्हणून तिथे बांधलेलं आहे ते आणि भामले साहेब म्हणतात आम्ही चार शादी खाने बांधले आम्ही हे केलं आम्ही ते केलं तुम्ही शहराचा विकास काही केला नाही तुम्ही लोकांना फसवण्याचं काम केलेलं आहे तुम्ही विकास केलेला नाही तुम्ही आता बघू शकता जागोजागी कचऱ्याचे ढिगाड पडलेले पाणीची व्यवस्था नाही काय नाही जिंतूर शहरामध्ये विकास आता पालकमंत्री गेल्या एक दीड वर्षापासून पालकमंत्रीने शपथ घेतलेली आहे राज्यामध्ये आपण पाहतो किती पालक पालकमंत्री झाले आपण पाहतो की पालकमंत्र्याचं शहर आज स्वच्छ आणि सुंदर दिसतो जे त्यांचा मतदारसंघ असतो ते स्वच्छ आणि सुंदर सुंदर राहतो आपण आता पाहतो आपल्या शहराची अवस्था बघा तुम्ही पालकमंत्रीचं शहर म्हणून आपल्याला वाटत नाही अशी दुरवस्था या शहराची झालेली आहे त्याच्यामुळं आपल्याला एक नवीन चेहरा भेटलेला आहे इस्माईल भैयाच्या रूपाने तर आपल्याला त्यांना संधी देऊन बघा एकदा कळकळीची विनंती करतो एकदा संधी देऊन बघा बार बार चेहरा बदलायची आपल्याला गरज पडणार नाही कारण की इस्माईल भैया एक सुशिक्षित माणूस आहे आणि आपल्याला चांगला विकास करून देतील असं माझं आहे धन्यवाद